नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव आडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीस याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आणि अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा आणि सगळी डिटेल आपण थोडक्यात आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्यावेळेस नवीन जी आर आला होता तर त्या जी आरमध्ये पंचनामे करायचे. जे क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन होतं, जे ॲप होतं, त्यानुसार आपल्याला पंचनामे करावं लागत, तक्रार नोंद करा करावी लागत होत करायची होती. त्यावेळेस आपण तक्रार नोंद करत होतो. आणि ज्यावेळेस दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचा जो जी आर आला त्या जी आरमध्ये त्यांनी नमूद काय केलं की काढणी पश्चात, म्हणजे समजा माझं उत्पन्न किती आहे तर ते काढणी पश्चात तर कॅल्क्युलेशन करून मला किती रब्बीचा पीक विमा द्यायचा, त्याची नुकसान भरपाई किती करायची, हे क्षेत्रनिहाय त्यावेळेस गणना केली जायची. क्षेत्रनिहाय क्षेत्र हे क्षेत्रानुसार मला उत्पन्न किती आहे, त्या गावाला उत्पन्न किती आहे, त्या गटाला उत्पन्न किती आहे, त्या गटाचं उत्पन्न कॅल्क्युलेशन करून त्यावेळेस प्रधानमंत्री पीक विमा हा देण्यात येणार आहे. आता तर काही शेतकरी बांधव म्हणतील की मी दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा भरलेला आहे पण अद्यापही पैसे पडले नाहीत. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा शंभर टक्के भेटणार. पण केव्हा भेटणार? आता कसं आहे, काढणी काढणीचा प्रयोग चालू आहे. म्हणजे कसं, आता आपण मक्का कापणी केली, मक्का कापणी केल्यानंतर आपण जे उत्पन्न निघणार, कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने पीक विमा कशा पद्धतीने भेटणार आहे की मी जेव्हा मक्का काढला, मक्काचं उत्पन्न किती, या गटाचं उत्पन्न किती, या गावाचं उत्पन्न किती, त्याच्यानुसार हा पीक विमा देणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत वाट बघावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता एक दोन हजार सव्वीसचा जो लेटेस्ट जी आर आलाय त्याबद्दल मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतोय. त्या जी आर मध्ये नमूद केलंय, थोडासा बदल करण्यात आला. काय बदल करण्यात आले? ज्या खरीप हंगामामध्ये नवीन नियम, नवीन नियम काय, ज्यावेळेस आपण खरीपचा पीक विमा बघितला तर त्याच्यामध्ये नवीन नियम नव्हते. नवीन नियम कोणते नव्हते? जर वन्य प्राण्यांमुळे होणारे पीक पीक नुकसान विम्यात समाविष्ट केले. आता समजा जर आपलं काय ग्रामीण भागातलं शेत असतं, माझं चिंचवे गावामध्ये माझी शेती, तर आपण काय वन्य प्राणी कोणते, रानडुक्कर झाले, रानडुकरापासून नुकसान झाले किंवा माकड झाले, हरण झाले इत्यादी प्राण्यांपासून जर आपल्या पिकाचं नुकसान झालं तर त्या पिक पिकाची नोंद आपल्याला किती बहात्तर तासाच्या आत करायची. समजा जर तुम्ही जर गहू टाकलेले, गव्हाचं नुकसान जर डुकरांनी केलं, रानडुकर रानांनी जर तुमचं नुकसान केलं, पिकाचं नुकसान, तर तुम्हाला बहात्तर तासाच्या आत नुकसान करायची. नुकसान कशावर करायची? जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्या क्रॉप इन्शुरन्स ॲपवर आपला जो I D generate होईल पीक विमा भरायच्या वेळेस, तो I D टाकून तुम्हाला ते क्रॉप इन्शुरन्सवर क्लेम करायचा. आता क्लेमची प्रोसेस ही मी सांगितली, आता नवीन पद्धत आलेली आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना रब्बीचा पीक विमा भरायचा असेल, अजूनपर्यंत ज्या शेतकरी बांधवांनी भरला नसेल तर नक्कीच आमच्या सेंटरला भेट द्या. नक्कीच आम्ही तुमचा विमा काळजीपूर्वक व्यवस्थितरित्या आम्ही तुमचा पीक विमा भरू.
जर तुम्हाला अजून रब्बी पीक विमाबद्दल काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला विचारा. आता थोडक्यात मी तुम्हाला एक चार्ट दाखवतोय, स्क्रीनवर चार्ट दाखवतोय. त्या चार्टवर तुम्ही बघा की हेक्टरी कांद्याला हेक्टरी नऊशे रुपये आहेत, बरोबर? हेक्टरी नऊशे रुपये तर एकरी किती, सगळं डिवायझेशन चाळीस आरचं किती, सगळं आपल्याला व्यवस्थित तिथं चार्टवर तुम्हाला दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला रब्बीचा पीक विमा भरायचा असेल तर नक्कीच आमच्या सेंटरला भेट द्या. लोमेश कॅम्प्युटर लोमेश कॅम्प्युटर्स व आपले सरकार सेवा केंद्र, चिंचवेगा, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तुम्ही कुठेही भरा, तुमच्या सी एस सी सेंटरला भरा, तुमच्या गावात भरा, कोणत्याही स्थानिक पातळीवर तुमच्या गावात भरू शकतात. तसं काही आम्ही फोर्स नाही करत, पण नक्कीच काळजीपूर्वक तुमचा यंदाचा रब्बी पीक विमा नक्कीच तुम्ही भरावा. धन्यवाद.